नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत एक नवीन कथा. आजच्या कथेचे नाव आहे मृत्युपत्र. हल्ली ती झोपूनच असायची. फार हालचाल करायला तिला नकोच वाटायचं. तसं वयही झालं होतं म्हणा. नवरा गेल्यापासून डोळे मिटून गतजीवनातल्या घडामोडी आठवत राहायची. आज तिला नवऱ्याने केलेल्या मृत्युपत्राची आठवण आली. तो दिवस आठवला. 4 दिवस त्यांचं काहीतरी लिहायचं आणि कागद फाडायचा असं सुरू होतं. तिने विचारलं, काय करताय? महत्वाचं काम करतोय, मृत्युपत्र लिहितोय. विचार करून ते लिहायचं असतं. काय मृत्युपत्र? आत्ता कशासाठी? आत्ता नाही तर कधी करणार? सगळं व्यवस्थित केलं म्हणजे काळजी नको. म्हणजे वाटणी का? यावर तो जरा रागवलाच. नुसती वाटणी नसते ती. बरं ते जाऊ दे, उगीच काहीतरी विचारत बसू नको. तुला काय त्यातलं समजणार? 1 वाजायला आलाय, जेवायला वाढ. ती गप्प बसली. खरंच आपल्याला काय कळणार? आणि समजा काही सांगितलं तरी त्यांनी काही ऐकून घेतलं नसतं. त्यांना जे करायचं तेच त्यांनी केलं असतं. नेहमीच होतं ते. त्यांचं बोलणं तिने मनावर घेतलं नाही. मनात मात्र कुठेतरी वाईट वाटलंच का कोण जाणे, पण गेले काही दिवस मृत्युपत्र हेच तिच्या डोक्यात होतं. आज लेक भेटायला आली तेव्हा तिने विषय काढला. म्हणाली, मला पण मृत्युपत्र करायचं आहे. तुला मृत्युपत्र कशासाठी? काय लिहिणार आहेस त्यात? मुलीने हसतच विचारलं. तिचं लक्षच नव्हतं, ती तिच्याच नादात होती. पुढे म्हणाली, अगं एक महत्वाचं विचारायचं होतं. मृत्युपत्र लिहिले की त्याप्रमाणे वागावं लागतं का? ते बदलता येत नाही ना? आईचा शांत संयमित आवाज ऐकून लेकीच्या लक्षात आलं, आई गंभीरपणे काही सांगते आहे. ती म्हणाली, हो, नाही बदलता येत. पण आई असं का विचारते आहेस? मला पण करायचे आहे मृत्युपत्र. आण कागद पेन, घे लिहून. कशाची वाटणी करणार आहेस? काय आहे तुझ्याजवळ? लेकीच्या बोलण्याकडे तिचं लक्षच नव्हतं. ती तंद्रीतच बोलत होती. भावांनी बहिणीला वर्षातून एकदा माहेर पण करायचं. राखी पौर्णिमेला आणि भाऊबीजेला बहिणीने भावाला बोलवायचं, त्याला ओवाळायचं. तबकात अगदी 11 रुपये टाकले तरी चालतील. भावाला घरी बोलवायचं.
गौरीला माहेरची सवासनं हवी. नाही जमलं तर एखाद्या शुक्रवारी तिला घरी बोलवायचं, तिची ओटी भरायची. बहिणीने भावाच्या अडीनडीला धावून जायचं, त्याला मदत करायची. वहिनीला बहिणीप्रमाणे सांभाळायचं, तिच्यावर माया करायची. आपापसात सगळ्यांनी प्रेमाने, मायेने, आपुलकीने राहायचं. आत्या, काकू, मामा, मामी सगळी नाती जपायची, एकोप्याने राहायचं. पुढच्या पिढीने पण हे असंच चालू ठेवायचं. एवढं बोलल्याने ती दमली. मग श्वास घेतला. थोडा वेळ थांबली. लेक थक्क होऊन आईचं बोलणं ऐकत होती. आई मनाच्या गाभाऱ्यातलं खोलवर दडून असलेलं अंतरंग तिच्याजवळ उघडं करत होती. तू विचारलंस ना माझ्याकडे काय आहे वाटणी करायला? खरंच काही नाही ग. मला वाटणी नाहीच करायची, तर तुमची जोडणी करायची आहे. तुमची माया एकमेकांवर अखंड अशीच राहू दे. आलं गेलं तरच ती टिकून राहील. हीच माझ्या प्रेमाची वाटणी आणि हेच माझं मृत्युपत्र असं समजा. लेकीचे डोळे भरून वाहत होते. आईची प्रांजळ भावना तिला समजली. तिने आईचा हात हातात घेतला, त्यावर थोपटलं, आश्वासन दिल्यासारखं. लाख मोलाचं सद्विचारांचं धन आईने वाटलं होतं. दारात भाऊ भावजय मायलेकींचं बोलणं ऐकत उभे होते. ते पण आत आले. त्यांनीही तिचा हात हातात घेतला. चौघांचे डोळे भरून वाहत होते. आता ती निश्चिंत झाली होती. खूप दिवसांनी ती समाधानाने हसली. मनात म्हणाली, रामराया, आता कधीही ये रे न्यायला, मी तयार आहे. या कथेच्या लेखिका आहेत नीता चंद्रकांत कुलकर्णी. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.